नेता म्हणजे घोषणा करणारा नाही, नेता म्हणजे वार्डाची समस्या समजून त्यावर काम करणारा. तुमच्या वॉर्डामध्ये पाच मुख्य समस्या असतात. एक, पाणी. दोन, रस्ता. तीन, कचरा. चार, लाईट आणि पाच, आरोग्य. जो नेता या पाचही समस्येचा स्वतंत्र ॲक्शन प्लॅन बनवतो, तोच खरा नेता. लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवायचा असेल तर "मी बघून घेतो" म्हणू नका, हा प्लॅन आहे असं दाखवा. याला म्हणतात प्रशासनिक समज. आणि हीच समज पुढे मोठे नेतृत्व राजकारणात तयार करते. याचं प्रॅक्टिकली लीडरशिप शिकवतो भारतीय फर्स्टचा नेता नेक्स्ट, आम्ही उद्याचे नेते घडवतो हा कोर्स. जर तुम्हाला समाजात नेतृत्व दाखवायचं असेल आणि उद्या निवडणुकीत जिंकायचं असेल, तर आजचपासून तयारी सुरू करा. नेता नेक्स्ट कोर्सला जॉईन करा.